एकोणतीस मार्च आणि तीस मार्च सौंदड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य शंकरपटचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागील हा दोन वर्षापासून या ठिकाणी सौंदड ग्रामच्या वतीनं आणि खासकर शेतकऱ्याच्या राजा शंकरपट समितीच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य शंकरपटचे आयोजन मागील दोन वर्षापासून करण्यात सुरू आहे. काही वर्षापूर्वी अ, कोर्टामार्फत पटावर बंदी आली होती, तर मागील काळात वीस वर्षापासून सौंदड येथे पट होत नव्हता, म्हणून सर्व शेतकऱ्या लोकांना, गावकरी लोकांना आग्रह केला का एवढा मोठा गाव असून, तालुक्यात सर्वात मोठा गाव असून सौंदड येथे शंकरपट झाला पाहिजे. या निमित्ताने मी पुढाकार घेऊन पहिल्या वर्षी अ, खूप मोठा बक्षीस या ठिकाणी अ, माजी खासदार सन्माननीय सुनीलजी मेंढे यांच्या माध्यमातून देण्यात आला होता आणि त्या वर्षी पण पट भरवण्यात आला होता. याच्या मागच्या वर्षी पण पट भरवण्यात आला, यावर्षी सुद्धा पट भरवण्यात य- येत आहे आणि समोर पण अशाच पद्धतीच्या सुरू राहणार आहे. आणि या ठिकाणी सर्वांच्या सहकार्य आम्हाला भेटत आहे आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी गावून आणि आसपासच्या परिसरातून भेटत आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आमंत्रित करतो का एकोणतीस आणि तीस तारखेला सौंदड येथे पट पाहण्यानिमित्त आपण सर्व आमंत्रित आहात आणि सर्व सहभाग अ, घेणाऱ्याला आपली नोंद करावी अशी मी कळवतो.